हिंदू स्मशानभूमीसाठी सेवली येथे आमरण उपोषण. वारंवार मागणी करूनही प्रशासन दखल घेत नसल्याने सकल हिंदू समाजातील नागरिक बसले उपोषणास. तात्काळ तोडगा न काढल्यास यापुढे ग्रामपंचायत कार्यालयासमोर अंत्यविधी करण्याचा दिला इशारा. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षापेक्षा जास्त कालावधी उलटला, मात्र एखाद्या गावात अद्यापपर्यंत स्मशानभूमीच नसावी किंवा त्यासाठी जागा किंवा जमीन नसावी हे शासन आणि प्रशासनाच्या बाबतीत अत्यंत खेदाची बाब असून एवढ्या वर्षानंतरही एखाद्या समाजाला स्मशानभूमीसाठी धरणे, आंदोलने, उपोषणे करावी लागत असतील तर नक्कीच महाराष्ट्रासाठी पर्यायाने सरकारे आणि प्रशासनासाठी अत्यंत विचार करण्यासारखी बाब असून समाजासाठी शोकांतिका असल्याचे दिसून येत आहे. हिंदू समाजासाठी सेवली तालुका जालना येथे स्मशानभूमी उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी वारंवार लेखी व तोंडी विनंती करून सुद्धा प्रशासनाने हिंदू स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून न दिल्यामुळे आज दिनांक 22 बुधवार रोजी सकाळपासून ग्रामपंचायत सेवली येथे आमरण उपोषण करण्यात येत आहे. कोमलेट कुचेरिया माजी सरपंच व ग्रामपंचायत सदस्य, सचिन साकला ग्रामपंचायत सदस्य, गणेश मोरे ग्रामपंचायत सदस्य, सतीश डुमे ग्रामपंचायत सदस्य, दत्ता बर्डे एकता परिषद जिल्हाध्यक्ष जालना हे उपोषणकर्ते उपोषणास बसले आहेत. याविषयी मिळालेल्या माहितीनुसार सेवली तालुका जालना येथे सर्व समाजास स्मशानभूमी उपलब्ध आहे, परंतु हिंदू समाजास मात्र कसल्याही प्रकारची कोठेही गावाच्या हद्दीमध्ये स्मशानभूमी उपलब्ध नाही. ज्या लोकांना स्वतःची शेती आहे त्या ठिकाणी ते अंत्यविधीचा कार्यक्रम आटोपतात, परंतु ज्या हिंदू नागरिकास शेती अथवा इतर मालमत्ता नाही अशांना मात्र अंत्यविधीसाठी जागा उपलब्ध नसल्याने अत्यंत त्रास होत आहे. वेळप्रसंगी अंत्यविधीसाठी तणाव देखील निर्माण होतो. तसेच सेवली हे संवेदनशील गाव असल्यामुळे व हिंदू समाज स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध नसल्यामुळे इतर हिंदू समाजाची कुचंबना होते. त्यातच पावसाळ्यामध्ये अत्यंत बिकट अवस्था निर्माण होते. अशा परिस्थितीमध्ये सेवली येथील हिंदू समाजासाठी स्मशानभूमी उपलब्ध करून देण्याची मागणी वारंवार करण्यात येत आहे. तसेच सेवली येथे 10 ते 15 हजार हिंदू समाज असून त्यासाठी वेगळी स्मशानभूमी असणे अत्यंत आवश्यक आहे. सकल हिंदू समाजाने प्रशासनास स्मशानभूमी उपलब्ध करून देण्याबाबत वारंवार लेखी व तोंडी विनंती केलेली आहे, परंतु प्रशासनाने आजपर्यंत याची दखल घेतलेली नाही. स्मशानभूमीचा तात्काळ तोडगा न काढल्यास यापुढे ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणात अंत्यविधी करण्यात येईल याची प्रशासनाने गांभीर्याने दखल घ्यावी. यामुळे गावात तणावाचे वातावरण निर्माण झाल्यास सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील, असे निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे.
सेवली, तालुका जिल्हा जालना येथे हिंदू समाजासाठी स्मशानभूमी उपलब्ध करून द्यावी याकरिता साधारणतः 1 ते 1.5 वर्षापासून शासनाकडे पाठपुरावा करण्यात येत आहे, परंतु शासनाकडून त्याची काही योग्य त्या रीतीने दखल घेण्यात येत नाही. म्हणून आज उपोषणकर्ते यांनी या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे. परंतु एक अतिशय निंदनीय गोष्ट अशी मानता येईल की सकाळी 8 वाजल्यापासून हे सर्व आमचे गावातील ग्रामस्थ उपोषणकर्ते उपोषणाला बसलेत, परंतु प्रशासनाच्या वतीने याची दखल घेण्यासाठी, याची नोंद घेण्यासाठी एकही अधिकारी यांनी इथं भेट दिलेली नाही आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रशासनाचा अधिकारी आला नाही, कोणी आलेलं नाही. मग प्रशासनाला या गोष्टीचं काही घेणं घेणं आहे का नाही, काही त्याच्याशी काही संबंधच येत नाही. त्यामुळे यांच्या या ठिकाणी आता मी भेट दिली आणि मी शासनाला एक विनंती करतो की या उपोषणा जे कोणी आहेत बसलेले या ठिकाणी सर्व आमचे गावातलेच आहेत, यांची योग्य त्या रीतीनं दखल घेण्यात यावी आणि कायमस्वरूपी याच्यावर उपाय काढण्यात यावा. कोणताही केवळ एखादं पत्र द्यायचं, आश्वासन द्यायचं, हे होऊन काही प्रश्न मिटणार नाही. त्यासाठी काहीतरी उपाययोजना करावी आणि तातडीने या ठिकाणी भेट द्यावी, कारण या ठिकाणी काय चालू आहे काय नाही, गाव संवेदनशील आहे, याची दखल घ्यावी शासनाने.
आज रोजी सेवली येथील सर्व ग्रामस्थांनी हा प्रशासनाकडं जवळपास 1 ते 1.5 वर्षापासून सेवली येथे हिंदू स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून द्यावी याच्यासाठी गावकऱ्यांनी, समस्त गावकऱ्यांनी प्रशासनाकडे मागणी केली, पण अद्यापही 1 ते 1.5 वर्षापासून प्रशासनानं कोणतीही मागणी जी गाव त्याचा पाठपुरावा केला नाही आणि त्यामुळं आज सेवलीवासियांना इथं उपोषण करण्याची वेळ आली आणि आज सकाळपासून ग्रामस्थ उपोषणाला बसले, काही उपोषणकर्ते बसले. अद्यापर्यंत कोणीही शासनाचं प्रतिनिधी इथं आलं नाही त्याची दखल घेण्यासाठी. तरी आमच्या गावकऱ्याच्या वतीनं शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर स्मशानभूमीकरता जागा उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून ह्या गावाची समस्या सुटेल. कारण सेवली हे गाव कमीत कमी 15 ते 20 हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि इथं स्मशानभूमी उपलब्ध नसल्यामुळं व्यक्ती मरण पावल्याच्या नंतर त्यांचा अंतिम विधी करण्यासाठी खूप लोकांना त्रास होतो. सर्वच लोकांकडे शेती उपलब्ध नाही, याची दखल शासनानं घ्यावी, माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आणि तहसीलदार मॅडमनी यांनी घ्यावी आणि लवकरात लवकर जागा उपलब्ध करून द्यावी. शासनाजवळ गव्हर्नमेंटची महसूल खात्याची जागासुद्धा इथं उपलब्ध आहे, त्याच्यावर त्यांनी योग्य निर्णय घेऊन लवकरात लवकर जागा उपलब्ध करून द्यावी ही समस्त ग्रामस्थांची, सेवलीवासियांची विनंती आहे.